खोपोली शहरात भाजपला खिंडार, शोभा काटे आणि राकेश दबके यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीत प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन साजरा होत असतानाच खोपोली शहरात भाजपला मोठे खिंडार पडले आहे. भाजप महिला आघाडीच्या शहर अध्यक्षा शोभा काटे आणि शहर उपाध्यक्ष राकेश दबके यांनी आपल्या असंख्य सहकाऱ्यांसह राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत कर्जत येथील जनसंपर्क कार्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा 25वा वर्धापन दिन कर्जत येथील जनसंपर्क कार्यालयात विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. सकाळी ध्वजारोहण झाल्यानंतर आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला मोठा प्रतिसाद मिळाला. वर्धापन दिनाचे औचित्य साधून भाजप महिला आघाडीच्या शहर अध्यक्षा शोभा काटे आणि भाजप युवा मोर्चाचे माजी जिल्हाध्यक्ष आणि विद्यमान शहर उपाध्यक्ष राकेश दबके यांनी आपल्या असंख्य सहकाऱ्यांसह राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. शोभा काटे यांच्यासह माया कांबळे, पल्लवी लोंढे, दर्शना गायकवाड, सुनंदा घोडके, प्रिया साळुंके, अनिल गिरी, सूरज कदम, मनोज गायकवाड यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.